दिवाळी जवळ आली म्हणता म्हणता आली आणि संपलीसुद्धा. खरंच दिवस, महिने, वर्ष आपल्या हातातून वाळू सरकावी तशी निघून जातात नाही का? आपलं रुटीन मात्र फारसं बदलत नाही. त्यामुळे आजच्या जेवणात मी करणार आहे फ्लॉवर मटारची भाजी. मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या माझ्या चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत. तर मग सुरुवात करूयात. या भाजीसाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन चार मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता, आलं ठेचून, दोन लसणीच्या पाकळ्या. हा खलबत्ता जो आहे त्याच्यामध्ये मी त्या लसणीच्या पाकळ्या कुटून घेणार आहे. हा खलबत्ता मी महाबळेश्वरहून येताना आणला, हां, तिथे वाटेत दिसला मला. इथे तुम्हाला जे पाळं दिसतंय ना, तर ते आपण फोडणीमध्ये जसं मोहरी, जिरं, हिंग असं घालतो ना, तर तसंच मी ठेवते, म्हणजे ते क्रमाने आपल्याला घ्यायला खूप सोपं पडतं. तसंच डब्यामध्ये खाली मी टिश्यू पेपर पण घालून ठेवते, म्हणजे पाळं खराब होत नाही. आता इथे गॅसवर मी हे पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं होतं दोन तीन चमचे, आणि ते तापत ठेवलेलं आहे. ते तापलेलं आहे. मोहरी घालून मी तड तडतडलं की आपलं ते तापलं आहे असं आपण समजतो, तर तसं ते झालेलं आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये मी घालते हिंग. हिंग घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता ठेचलेलं आलं घालतोय. ठेचलेलं आलं, ठेचलेला लसूण, त्याच्यानंतर कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि मग हळद घालायची. नंतर हळद घातली ना की भाजीला रंग चांगला येतो. आणि मग नंतर आपण चिरलेला तो कांदा घालून कांदा चांगला परतून घेऊयात. सारखा हलवत राहून आपण तो कांदा परतून घेतोय. कांदा बराचसा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये फ्रोझन मटार घालते. फ्रोझन मटारनी सुद्धा चव चांगली येते भाजीला. याच्यामध्ये कोणी कोणी ब उकडलेला बटाटा पण घालतात, पण मी नाही घातलेला याच्यामध्ये. आणि तो चांगला परतून घेऊयात आपण कांदा आणि मटार. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात जे सुरुवातीला आपण फ्लॉवर मी पाण्यामध्ये टाकलेला होता मिठाच्या पाण्यामध्ये, तर तो आता घालते मी प पाण्यातनं काढून. मिठाच्या पाण्यात एवढ्यासाठी घालायचा की त्याच्यामुळे जी काही बारीक कीड वगैरे असेल तर ती निघून जाते. तर हा आता फ्लॉवर घालून मी एकदा व्यवस्थित सगळीकडनं हलवून घेते.
आणि नंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवते मी. झाकण एवढ्यासाठी शि ठेवायचं ठेवायचं की हा फ्लॉवर तर आपल्याला शिजायला हवा आहे आणि पाणी तर मला घालायचं नाही आहे, कारण ही मला कोरडी भाजी करायची आहे. तर त्याच्यामुळे मी ते झाकण ठेवलं, एक वाफ काढून घेतली आणि अजून एक एकदा मी ते झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे, म्हणजे मग परत तो चांगला शिजेल. थोडंसं किंचित पाणी पण सुटलं आहे बघा वाफेचं, म्हणजे तेवढ्या ह्याच्यावर तो फ्लॉवर व्यवस्थित शिजणार आहे. आता परत एकदा मी ते झाकण ठेवलं, वाफ छान आलेली आहे आणि आता मी ते झाकण काढून सगळीकडनं परत एकदा तुम्हाला दाखवते. किती छान वाफ आली बघा. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालतोय. साखर आणि मीठ घातलं की त्याला परत थोडंसं म्हणजे पाणी आपण किंचित रस म्हणतो तसा सुटतो. रस आपल्यालासुद्धा फार नकोच आहे, कोरडीच भाजी करायची आपल्याला डब्यात नेता येण्यासारखी, त्यामुळे इथे मीठ आणि साखर असं मी दोन्ही घालून घेतलं. सगळ्या बाजूनी परत एकदा नीट हलवून घेते. त्याचबरोबर आपण आतमध्ये पण कोथिंबीर घालतोय, नारळ घालतोय आणि नंतर भाजी झाल्यानंतरसुद्धा वरती आपण घालणार आहोत, त्यामुळे आत्ता मी फार घातला नाही. अशा प्रकारे सगळं आपण घालून झालेलं आहे. एक दोन मिनटं आपण ते गॅसवर ठेवणार आहोत, म्हणजे मग आपली भाजी तयार होईल. ही भाजी आता पोळीबरोबर तुम्हाला डब्यामध्ये न्यायला बरी पडते, कारण ही कोरडी झालेली असते. तर अशा पद्धतीने मी पाणी न घालता केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा, तुमचे अभिप्राय द्या. recipe जर आवडली असली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि असेच भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा किती सुंदर झालेली दिसते भाजी ती. आता ही मी नारळ कोथिंबीरीने सजवते ती.
कांदा चांगला खमंग परतून घ्यायचा आणि हा परतून झाला की मग त्याच्यामध्ये मी आता घालते फ्रोझन मटार. मटार आणि फ्लॉवरचं कॉम्बिनेशन खूप चांगलं लागतं, तर ते हे फ्रोझन मटार त्याच्यात घातलेले आहेत आणि हे दोन्ही मिळून पण आपण छान परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता पाणी घालणार नाही आहोत, पाणी न घालता ही मी भाजी करणार आहे, म्हणजे ही तुम्हाला टिफिनलासुद्धा चालू शकेल. तसंच आपण मटार जरा परतून झाल्यानंतर फ्लॉवर घातला आहे, फ्लॉवर घालूनसुद्धा चांगलं परतायचं आहे.